नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आपण ग्राउंड रिपोर्टिंग करता करता वानेगाव येथे आलेलो आहे आणि आपण पाहत आहात, वानेगाव येथील शाळेने एक मस्त असा उपक्रम राबवलेला आहे. आर्थिक साक्षरता ह्याचे गुण कसे काय संपादन मुलं करतील याच्या अनुषंगाने हा उपक्रम भारी आहे. तुम्ही बघू शकता, लहान मुलांनी छोटे छोटे स्टॉल मांडलेले आहेत आणि गावातले गावकरी ह्या स्टॉल मध्ये येऊन काय करत आहेत, खरेदी करत आहेत. तर आपण प्रथम तुमचे आभार आणि अभिनंदन सर, की तुम्ही हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवलेला आहे. तर ह्याच्या पाठीमाग असा काय उद्देश होता?
तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वानेगाव, आज आम्ही शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा आनंद मेळावा जो हा आहे तो एकंदरीत विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, जे व्यापारी दृष्टिकोन विद्यार्थ्यांना आला पाहिजे, ही वस्तू खरेदी विक्री कशा केल्या जातात बाजारामध्ये, हा उद्देश आम्ही सर्व शाळेच्या वतीनं सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी यांनी मिळून व्यवस्थापन समितीच्या मार्गदर्शनाखाली, या गावच्या सरपंच सुद्धा उपस्थित आहेत, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा विद्यार्थ्यांना एक बाजारामध्ये गेल्यानंतर वस्तू खरेदी आणि विक्री कशा केल्या जातात, पुस्तकात ज्ञानाबरोबर त्यांना व्यवहारातलं ज्ञान प्राप्त व्हावं या उद्देशाने आम्ही ह्या शाळेमध्ये एक बाल आनंद मेळावा ठेवलेला आहे. त्याबद्दल आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल शाळेच्या वतीनं आम्ही सुद्धा तुमचं स्वागत करतो. अभिनंदन.
नक्कीच असेच उपक्रम येत्या काळामध्ये तुम्ही राबवाल ही अपेक्षा करतो. धन्यवाद. तर लहान लेकरांच्या चेहऱ्यावरती आपण आनंद पाहू शकतो. स्टॉल मध्ये तुम्ही
भजे.
आणि कशी देता तुम्ही भजे?
10ला.
10 रुपयाला किती?
7.
7. इथं पण भजे दिसतात तुम्हाला. सकाळपासून किती पाणीपुरी विकल्या?
2 पॉकेट.
2 पॉकेट. आणि सकाळपासून जे पाणीपुरी विकल्या त्याच्यातून तुम्हाला किती पैसे आले, तुम्ही दाखवू शकाल?
150.
150 रुपये. व्यवसाय हा 150 रुपये पाणीपुरी विकून यांनी केलेला आहे. त्याचबरोबर वानेगाव येथील शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा पठाणताई या पण इथे हाजीर आहेत, उपलब्ध आहेत. तर त्यांना या उपक्रमाबद्दल आपण काही त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर ताई, तुमची काय प्रतिक्रिया आहे की तुम्ही मस्त नियोजन केलेलं आहे आणि लहान लेकरांच्या चेहऱ्याचा आनंद पण बघण्यासारखा आहे, तर हा उपक्रम खरंच चांगला आहे, तर याबाबत तुम्ही काय म्हणू शकाल?
खरं तर सर्वप्रथम शिक्षकांचे मी आभार मानेन. म्हणजे गावाला शाळेचा आधार आणि शाळेला गावाचा आधार म्हणण्या युक्तीप्रमाणे मुलांच्या बुद्धिमत्तेला चालना देण्याचं काम या शिक्षकांनी केले. म्हणजे लहान लहान मुलं आहेत त्यांना विचारा आर्थिक देवाणघेवाण कशी व्हावी, समाजात जगण्याचा कसं जगायचं ह्या पद्धतीने हे शिक्षकांनी परिपूर्ण प्रशिक्षण त्यांना दिलं का, सांगून मग हा बालमेळावा साजरा केला. त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम आभारी आहे. आमच्या मुलांना कुठेतरी म्हणजे पुढे चालून व्यावहारिक नॉलेज भेटेल किंवा जगण्याचं एक नोकरी नाही तर नाही पण जगण्याचे एक उत्तम साधन भेटेल व्यवसायातून, हा प्रयत्न शिक्षकांनी केला, त्याबद्दल त्यांचे आभारी आहे.
नक्कीच आज आपण पाहत आहोत की प्रायव्हेट क्षेत्रामध्ये आणि गव्हर्नमेंट क्षेत्रामध्ये पण नोकऱ्या नाहीयेत, तर आताच लहान मुलांना जर बाळकडू दिलं, नोकरी नाही तर नाही आपण बिझनेस पण करू शकतो. लहान मुलांची उत्सुकता पहा, त्यांनी हा जो कॉस्ट्युम कपडे आहेत त्यांनी स्वतः काल रात्रभर जागून त्यांनी काय केलेलं आहे, याच्यावरती काम केलेलं आहे. दीदी, तुझं नाव सांग.
माझे नाव समृद्धी आहे. मी आपल्या जुन्या शर्टापासून तयार केलेला आहे.
अच्छा, पुढे जाऊन तुला काय बनायचं दीदी?
मला IPS बनायचं आहे पुढे जाऊन.
Thank you. दीदी, तुझं नाव सांग.
प्रगती साताबा बचत आहे माझं नाव.
अच्छा, ही कॉस्ट्युम तू तयार केला?
हो.
आणि जो स्वयंपाक केलेला आहे तुम्ही आज कोणता स्टॉल लावलेला आहे?
मी पाणीपुरी लावलेला आहे.
तो स्वतःच बनवती?
नाही, आई वडिलांनी मदत केली.
आई वडिलांनी पण मदत केलेली आहे.